काय बोलली टीचर?
हम्म? हम्म. काय करणार?
ये चल इथे कपडे बदलूया. सोनू, ए सोनू, आज टिफिनला काय होतं तुझ्या?
बेकार होतं.
काय होतं?
बिस्किट.
खाल्लं मग तू?
खाऊन गेले ना बिचारा, काय खायत परत.
आणि स्कूलमध्ये अवन्याची पप्पी घेतली तू? असं कोणाला पप्पी वगैरे द्यायची नाही, कळलं? मला सांगतो ती माझी फ्रेंड आहे ना, म्हणून मी तिची पप्पी घेतली. असं कोणाला पप्पी नाही द्यायचं, फक्त मम्माला आणि आपल्या घरातल्यांना पप्पी द्यायची. इथे ये, इथे उभा राहा, मला दिसत नाही आहेस तू. काय बोलतोय?
सगळ्यांना पप्पी द्यायची.
सगळ्यांना?
हा.
सगळ्यांना पप्पी नसते द्यायची.
द्यायची. सगळ्यांना.
तिची मम्मा येऊन तुला फटकवेल. चालेल?
हा.
आवाज कमी करा. काय खातोय तू?
फिरू.
दाखव. केवढा लाल लाल पेरू आहे ना, एवढा लाल लाल पेरू कसा रे? असं वाटतं कलिंगड आहे, छोटा कलिंगड. चल खा तू, मी जाते. हा
हा, मग मोबाईल दे ना तुला.
कशाला?
प्लीज.
नको, माझा नको. Hi friends, welcome back to Tejashree Chi Duniya. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. मी सुद्धा बरी आहे. आणि आता रुहान शाळेतनं आला आहे. त्याची शाळा साडेदहा ते साडेबारा असते. तो आला आहे आणि आता तो खातोय, फळं खातोय. रुहांशला फळं खूप आवडतात. तर चला मग ब्लॉगची आपण इथे सुरुवात करूया.
मामा, एवढं आहे? एवढेच माझे सर.
हम्म, ठेवून दे तिथे सुकत. आणि तुला शाळेत काय शिकवलास?
संडे म्हणजे.
संडे मंडे? इकडे ये मग, लवकर ये,
मी तुला ॲड्रेस शिकवतो.
लवकर ये,
मी तुला
इकडे ये ना बाबू.
ॲड्रेस.
इथे बघा, इथे औषधं काढून ठेवली आहेत मी आणि याची नाटकी चालू आहेत. औषधं पिण्यासाठी पाच मिनिटं लावतो तो, पाच मिनिटं इथे तिथे.
पाच मिनिटं लावून आली.
सोनू ये चल. संडे मंडे बोलून दाखव मला, बोलून दाखव. आणि मोबाईल तिथे असाच चालू आहे, पडलाय. ये चला, आता त्याला मी औषध भरून घेते.
मम्मा हे असं
हम्म हम्म सॅड कसं, सॅड कसं, हॅपी, हॅपी दाखव, हॅपी असं. आणि बोर्ड, बोर असं. आणि इन लव, इन लव असं. आणि अँग्री आणि स्लीपी आणि फ्युरियस.
हे
हां नाही येत तुला. आणि स्केअर्ड, स्केअर्ड, के स्केअर्ड घाबरलं खालचा.
हा काय का
हम्म हम्म
हे हे हे
शाळेत काय शिकवलं तू मला आधी सांग, शाळेत काय शिकवलं?
काय हे काय मम्मा हे काय आहे
बोर. शाळेत काय शिकवलं सांग ना.
हे काय आहे मम्मा
मला नाही माहिती. तू माझा आन्सर नाही देत ना, मी तुझं पण आन्सर नाही देणार.
हे बतायचं एनो
इन लव. आणि आज शाळेत काय शिकवलं?
काय नाही
हा नेहमीच असं सांगतो की काहीच नाही शिकवलं. आणि तुम्ही डान्स करत होते ना, कुठच्या गाण्यावर डान्स करत होते?
हो गणपती बाप्पा
गणपती बाप्पा नशीब ते तरी बरोबर सांगतो.
हे तर हे बघ हातात पण होतं संध्या म्हणजे
हा संडे मंडे. हम्म
हा पण फिश हा पण हा हा पण फिश आहे हा पण फिश आहे हा पण हा.
संडे. इथे मी समोसा घ्यायला आली आहे. काय कुठे नाही,
केक ते बारा रुपयावाले. हे बाबूसाठी आणलं, त्याला काय तो डब्याला नाही.
तू काय लावते? बाबू येईपर्यंत अशीच राहा. कुठचं फेशियल आहे हे? हे मी म आपलं सी एस टीला गेलेली ना तिथून घेतलेलं हे.
हे बघ काय ते शंकरपाळी साऱ्या डब्याला काय नाही.
आला वाटतं
कोण एवढ्यात कसं आहे?
बाबू. हा मोठा, हा हा मोठा घे कांदा.
गाजर आहे ना, हम्म उघड.
खिडकी उघडू.
चल मी हे सगळं कापून घेते. हे ठेवलं तांदूळ भिजत.
हम्म. एक वाटी घेतली, एक मोठी वाटी आणि एक मूग टाकले.
हे मूग जरा फ्रीजमध्ये ठेवून दे.
ठेवते मी.
बाहेर असा अंधार का वाटतोय?
तसंच वाटतं, जळतच आहे काय.
आता मी पुलाव बनवायची तयारी करतेय.
हा.
रुवांश आलाय. हाय, कशाला रडला तू जायला एवढा? काय केलं तिथे? हा बाबू, तू रडत होता खूप मम्मा गेल्यावर पण? बाबू झोका खेळत होता तू? बाबू माऊ काय झालीये? झोंबी. इकडे बघ. ए तू रडत का होता? उद्या जाणार ना क्लासला? का जायचं? गप्प, आवडत नाही म्हणे. ही पडलं असतं आता, आता पडलं असतं. बो रुवांश आल्या आल्या घरामध्ये बोंबाबोंब चालू झाली. इथे मी मसाले भात करते, त्याच्यासाठी भाज्या वगैरे सगळं हे करून ठेवल्या आहेत. भाज्या थोड्या शिजल्यावर मग मम्मीने तांदूळ भिजत ठेवले आहेत, ते टाकीन आता त्याच्यामध्ये.
अंडी पण ठेवली आहे.
आईने काय काय आणलं माहिती का? रुवान चपला बाहेर ठेव, उचल चप्पल. थांब आता तुला काठीच घेणार. लवकर लवकर उचल, बाहेर ठेव, जागेवर ठेवायचा तुला ना.
जागेवर ठेवायचं आपलं सामान.
चल जागेवर ठेवा. काय हवंय तुला? आणि आईने अंड ठेवलंय उकडत. अंडा खाणार आहे ना? चला
रूम गेली ना गुजरात. पार्किंग आहे ना.
किती हजार भाडा?
वीस.
पहिला नंबर वीसच आहे.
हे बघा.
सगळं फर्निश आहे ना आतमध्ये, एसी पासून सगळं आहे.
अरे मुसू मुसू बाबू, त्याला मम्मी भूक लागली असणार, तो काय खाऊन नाही गेलाय ना? हा सोनू, तू काय खाऊन नाही गेलाय ना?
आता अंडी उकडते, अंडी उकडते.
आणि काय केलं तिकडे संस्कार वर्गात? हा बाबू, काय केलं सोनू, बोल ना मला. तर चला मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. अ, छोटासाच ब्लॉग टाकणार आहे. I hope तुम्हाला आवडला असेल आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा माझे जेव्हा पण ब्लॉग्स येतील तेव्हा पण तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. Till then bye.